हा तुझा पाय italy मध्ये आहे आणि हा व्हॅटिकनमध्ये आला. इकडे rome आहे, इकडे ही बघा व्हॅटिकन.
ईस्टरच्या सुट्टीमध्ये italy बरोबरच आम्ही भेट दिलेले आणखी एक देश म्हणजे व्हॅटिकन सिटी. तर व्हॅटिकन सिटीची सर्वांना परिचित अशी ओळख म्हणजे जगातील सर्वात लहान असे स्वतंत्र देश. italyपासून विभक्त झालेला हा देश romeपासून किंवा रोमा टर्मिनीपासून वॉकेबल आहे. त्यामुळे जर तुमच्या बकेट लिस्टमध्ये rome असेल तर व्हॅटिकनची ही टूर करणे सहज शक्य आहे. व्हॅटिकन एक्सप्लोअर करण्यासाठी कोणत्याही तिकिटाची आवश्यकता नसते. आपण या कंट्रीमध्ये फ्रीमध्ये एंटर करू शकतो. तसेच जगातील सर्वात मोठी चर्चही पाहू शकतो. पण जर जगप्रसिद्ध आर्ट कलेक्शन असलेल्या व्हॅटिकन म्युझियम आणि बासिलिका डोम पाहायचे असेल तर मात्र तिकीट काढणे अनिवार्य आहे. आम्ही या दोन्ही ठिकाणांना भेट देण्यासाठी online skip the line guided tour pre book केली होती. व्हॅटिकन म्युझियमचे तिकीट आपण येथे देखील खरेदी करू शकतो, पण बऱ्याच वेळी व्हिजिटर्सची संख्या जास्त असल्यास तिकीट काउंटर लवकर बंद होतो. शिवाय समोरील लाँग वेटिंग क्यूमध्ये थांबावे लागते. गुगल मॅपमध्ये आपण जर पाहिले तर व्हॅटिकन एका टिपक्या एवढे आहे आणि त्या भोवताली एक लाईन, ती लाईन म्हणजेच ही भिंत. या भिंतीच्या आतच आहे व्हॅटिकन सिटी. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण व्हॅटिकन म्युझियम, सिस्टीन चॅपेल व जगातील सर्वात मोठ्या सेंट पीटर बासिलिका म्हणजेच चर्चला भेट देणार आहोत. व्हॅटिकन म्युझियममधील वॉल पेंटिंग आणि इतर स्कल्पचरचे सर्वात जास्त श्रेय जाते ते मायकल अँजेलो, रफाईल आणि बर्निनी यांना. 11 फेब्रुवारी 1929 रोजी italyबरोबरच्या लॅटरन करारावर स्वाक्षरी झाल्यानंतर व्हॅटिकन सिटी एक स्वतंत्र देश बनले आणि या देशात एंट्री करायचे ते हेच गेट. पासपोर्ट, व्हिसा आणि सिक्युरिटी चेकिंगनंतरच येथे एंट्री दिली जाते. रोमन कॅथोलिकचे आध्यात्मिक आणि प्रशासकीय केंद्र असलेली व्हॅटिकन सिटी फक्त 121 एकरमध्ये वसलेली आहे. आणखी एक नवल म्हणजे या देशाची लोकसंख्या फक्त 764 आहे. म्युझियममध्ये आपण एंट्री केली की सुरुवातीलाच व्हॅटिकन सिटीची ही प्रतिकृती आपल्यास पाहावयास मिळते. इटालियन व लॅटिन बोलीभाषा असणाऱ्या या जगातील सर्वात छोट्या देशाचे स्वतःचे असे स्वतंत्र एअरपोर्ट, पब्लिक ट्रान्सपोर्ट, शैक्षणिक संस्था, पोस्ट ऑफिस आणि स्वतःची अशी फुटबॉल टीम आहे.
व्हॅटिकन सिटीच्या शासन यंत्रणेचे प्रमुख धर्मगुरू पोप आहेत. सध्याचे पोप फ्रान्सिस यांची रोमन कॅथोलिक चर्चचे 266वे पोप म्हणून 2013मध्ये निवड झाली होती. व्हॅटिकन आणि संपूर्ण रोममधील पोपची निवड हा महत्त्वाचा दिवस असतो. ज्या दिवशी या समोर दिसणाऱ्या बिल्डिंगच्या खिडकीमधून पांढऱ्या धुराचे लोट आकाशात दिसायला लागले की पोपची निवड झाल्याचे जनतेच्या लक्षात येते. नवीन पोप निवडला गेल्यानंतर एकमत झालेल्या मतपत्रिका एका विशिष्ट पदार्थाने जाळल्या जातात. त्यावेळी जो पांढरा धूर येतो, हे धुराचे संकेत बाह्य जगाशी कम्युनिकेशन करण्याची ही त्यांची पारंपरिक पद्धत आहे. 2013मध्ये फादर फ्रान्सिस यांची पोप म्हणून निवड झाल्यानंतर न्यूज चॅनेलमधून प्रसारित झालेला हा व्हिडिओ. प्रत्यक्ष सिक्युरिटीनंतर आपण या चौकामध्ये आल्यानंतर व्हॅटिकन सिटीचे गार्डन समोर दिसते. व्हॅटिकन सिटीचा जवळपास अर्ध्याहून अधिक भाग या गार्डनने व्यापलेला आहे. 13व्या शतकात निर्माण केलेल्या या गार्डनला ऐतिहासिक महत्त्व आहे. फ्रेंच, इटालियन आणि ब्रिटिश शैलीनुसार त्याची रचना तयार केलेली आहे. सामान्यतः लोकांसाठी ते खुले नसले तरी गायडेड टूर मात्र तेथे जाऊ शकतात. कोर्टिले डिला पिग्मा म्हणजेच पाईनकोन कोर्टयार्ड हे व्हॅटिकन म्युझियमना जोडणारे एक मध्यवर्ती केंद्र आहे की जे विविध म्युझियममध्ये नेणाऱ्या गॅलरी आणि कॉरिडॉरने वेढलेले आहे. त्याच्या मध्यभागी कांस्य धातूचा पाईनकोन आहे. कदाचित यावरूनच या ठिकाणाला पाईनकोन कोर्टयार्ड म्हणत असावे. पाईनकोन देवी सिबिलेशी संबंधित असून प्रजनन क्षमतेचे प्रतीक म्हणून त्यास आध्यात्मिक महत्त्व आहे. इतरही काही व्याख्या या रचनेसंदर्भात येथे ऐकिवास मिळतात. या कोर्टयार्डमधील आणखी एक महत्त्वाचं आकर्षण म्हणजे येथील हा ग्लोब. अर्नाल्डो पोमोडोरो यांनी तयार केलेले हे शिल्प अनेकदा कॉस्मोस थीम, मानवी अस्तित्व, सुव्यवस्था व अराजकता यांच्यातील परस्पर संबंध शोधण्यासाठी उपयोगात होता. या ग्लोबमध्ये तशाच डिझाईनचा आणखी एक ग्लोब आहे. ही अर्नाल्डो याची विशेष कलाकृती आहे. या ग्लोबच्या संदर्भात विशेष गोष्ट म्हणजे सेंट पीटर बासिलिकावर असलेला ग्लोब आणि समोर असलेला हा ग्लोब सेम आकाराचा व सेम डिझाईनचा आहे.
पाईनकोन कोर्टयार्डमधून आम्ही भेट दिलेली पहिली गॅलरी म्हणजेच व्हॅटिकन पेंटिंग गॅलरी, म्हणजेच the पिनाकोटिया व्हॅटिकाना. या पेंटिंग गॅलरीमध्ये मध्ययुगीन ते 19व्या शतकातील कलाकृतींचा महत्त्वपूर्ण संग्रह आहे. येथे पेंटिंगचे एकूण 18 हॉल आहेत. रफाईल, कॅरावगिनो आणि लिओनार्डो दा विंची यांच्या उत्कृष्ट कलाकृतींचा समावेश येथे या खोल्यांमध्ये कालाक्रमानुसार आयोजित केलेला आहे. या कलाकारांच्या अपूर्ण राहिलेल्या कलाकृती, त्यांचे आधुनिक रूप, त्या शतकातील प्राणी, देवदेवता यांचे शिल्प देखील येथे पाहावयास मिळते. पिनाकोटेका व्हॅटियानामधील सर्वात प्रेशियस गोष्ट म्हणजे निरोज बाथटब. इजिप्तमध्ये उत्खननात सापडलेल्या एका दगडापासून त्याची निर्मिती केलेली आहे. हे मौल्यवान असल्याचे कारण म्हणजे इजिप्तमध्ये सापडलेले हे एकमेव असे रेड पोर्फेली मार्बल आहे की जे सौंदर्य आणि टिकाऊपणासाठी वापरले गेले होते. प्राचीन रोमन कलाकुसरीचे आणि भौतिक संपत्तीचे एक उत्तम उदाहरण म्हणून याकडे आज पाहिले जाते. व्हॅटिकनमधील सर्व म्युझियम हे पोप ज्युलियस सेकंडच्या काळापासूनचे आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत जवळपास 70,000 पेंटिंग्स या व्हॅटिकन म्युझियममध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. म्युझियममध्ये रफाईल रूममध्ये रफाईल आणि त्यांच्या कार्यशाळेने रंगवलेले असंख्य असे पेंटिंग आपण येथे पाहू शकतो. व्हॅटिकन म्युझियममध्ये प्राचीन इजिप्शियन कलाकृती देखील पाहावयास मिळतात. या व्हॅटिकन म्युझियममधील मॅप गॅलरी विशेष महत्त्वाची आहे. 16व्या शतकामध्ये हाताने रेखाटलेले हे नकाशे आजही अचूक आहेत. रंग, मलमलचे कापड यावर चित्रित केलेल्या मॅप गॅलरीच्या कॅरिडॉरमधून बाहेर पडलो की आपण सिस्टीन चॅपेलजवळ जातो. जेनेलिस आणि the last जजमेंटमधील दृश्य दर्शवणाऱ्या मायकल अँजेलोच्या छतावरील चित्रांसाठी सिस्टीन चॅपेल हा प्रसिद्ध आहे. हा सिस्टीन चॅपेलला जाण्याचा मार्ग. सिस्टीन चॅपेलमध्ये फोटो काढण्यास मनाई असते.
व्हॅटिकन म्युझियमनंतर बाहेर पडल्यानंतर प्रत्यक्ष आपण जातो ते जगातील सर्वात मोठी चर्च म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सेंट पीटर बासिलिकामध्ये. बासिलिकामध्ये जाण्यास एंट्री फी नसते, केवळ डोमसाठी आपल्याला तिकीट काढावा लागतो. तसेच सिवलेस आणि गुडघ्यांच्या वर कपडे घालू नये असा बासिलिका एंट्री करता वेळचा नियम लेडीज आणि जेंट्स दोघांनाही पाळावा लागतो. आज जगातील सर्वात मोठी असलेली बासिलिका याचा थोडक्यात इतिहास म्हणजे चौथ्या शतकात सम्राट कॉन्स्टंटाईनने सेंट पीटर यांच्या पारंपरिक दहनभूमीवर उभारलेली ही एक चर्च आहे. या चर्चमधील असलेला भव्य घुमट मायकल अँजेलोने चित्रित केलेला आहे. हे चर्च असंख्य कलाकृती, शिल्पे आणि पोप यांच्या शिल्पांनी सुशोभित केलेले एक ठिकाण आहे. बासिलिका इतर गोष्टींप्रमाणेच मायकल अँजेलोचं पिएटा शिल्प, बर्निनीचे बाल्टाचिनो, सेंट पीटर आणि सेंट पॉल या चार बाबींसाठीही प्रसिद्ध आहे. ही बासिलिका जगातील सर्वात मोठी बासिलिका म्हणून ओळखली जाते, कारण जवळपास 60,000 लोके एकाच वेळी या बासिलिकामध्ये बसू शकतात. शिवाय रोममधील वेगवेगळ्या ठिकाणांवरून दिसणारी ती एकमेव अशी चर्च आहे अशी त्याची ख्याती आहे. या डोमवरून संपूर्ण व्हॅटिकन सिटीचे मनमोहक चित्र दिसते. या चर्चमधून बाहेर पडल्यानंतर आपल्याला रंगीबेरंगी कपडे घातलेले गार्ड दिसतात. व्हॅटिकनचे ते सुरक्षा रक्षक म्हणून कार्यरत असतात. व्हॅटिकन भोवताली असणारी ही भिंत आहे, याच ठिकाणी त्यांचे निवासस्थान असते. धर्मगुरूंचे निवासस्थान येथेच असल्यामुळे येथे सतत कडक बंदोबस्त केला जातो. या बासिलिकाच्या बाहेर लगेचच त्यांचं पोस्ट ऑफिस आहे. आणि यानंतर आपण जेथे इतर पब्लिक फ्रीमध्ये व्हॅटिकन एक्सप्लोअर करू शकतात अशा प्रांगणात पोहोचतो आणि इथेच व्हॅटिकन सिटीची सीमा संपते. म्हणजेच हा गेट क्रॉस केल्यानंतर आपण पोहोचतो ते रोममध्ये.
तर मग जगातील या छोट्या देशाची मोठी गोष्ट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. शिवाय व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.